खोललेलं आहे, याला कोल्ड रूम म्हटलं जातं. बघा, ह्याच्यात बर्फ म्हणजे आताही जर परिस्थिती अशीच समुद्र किनारा पाहायला गेलात आणि संपूर्ण नुकसान बघायला गेलात तर आपण एक 70, 40-50 लाखापर्यंत सहज सांगू शकतो. नमस्कार मित्रांनो, Koliyache Bol या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी नाथ पाटील आणि अर्थातच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणारा प्रसाद मियारी. मित्रांनो, काल रात्री मध्यरात्रीपासून साधारण 9 वाजल्यापासून प्रचंड वादळाला सुरुवात झाली आणि एकीकडे हा शेवटचा महिना आमच्या मच्छीमार बांधवांचा मासेमारी करण्याचा आणि ह्याच सीझनमध्ये हे अवकाळी वादळ आलं, म्हणजे अगदी बर्फ तेल भरून अगदी निघण्यासाठी सज्ज होत्या, पण थांबावं लागलं. आणि आज आम्ही दुसऱ्या दिवशी आमच्या अर्नाळा समुद्र किनाऱ्यावर जी बोंबील मच्छी सुकवण्यासाठी वगैरे ठेवली होती ते कव्हर करण्यासाठी आलं होतं आणि इकडे पुन्हा प्रचंड वादळाला सुरुवात झालेली आहे आणि ह्या किनाऱ्यावर बंदरात नांगरलेल्या बोटी तुम्हाला दिसत असतील आणि अर्नाळा किल्ला गावातील नागरिक दिसत असतील, पूर्णपणे भयभीत झालेले आहेत या वादळाने. आणि आता पुढचे 4 महिने कसं खायचं ही अगदी कोळी लोकांसमोर एक प्रश्नचिन्ह येऊन उभं राहिलेलं आहे. आता हा धावता आढावा तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. इथे तुम्ही बघू शकाल.
तयारी केलती का जावाची? केलती का रे? मग राती बोटीवर झोपायला होती, कसं काय झोपायला होती? मग काय राती जाम वाय होता? वाय होता. आता काय जावाचं कसं काय? जावाचं कसं काय आता? वाऱ्यावर आहे. अगदी काल संध्याकाळी रात्री 8 वाजता बोटी निघणार होत्या मच्छी पकडण्यासाठी आणि फक्त मोजून 10 दिवस राहिलेले आहेत मासेमारीचे. पण काल आलेल्या 40 मिनिटाच्या वादळाने पूर्ण स्तब्ध करून टाकलेलं आहे. हे तुम्ही थेट अर्नाळा समुद्र किनाऱ्यावरून पाहू शकत असाल. रात्रभरचं वादळ आणि आत्ताही जोराचा पाऊस सुरू आहे आणि ही मंडळी तुम्हाला दिसत असतील, बोटीत गमत जमलेलं आहे. गमत म्हणजे पाणी जमलेलं आहे ते काढण्यासाठी. चला, आता आम्ही थेट तुम्हाला त्यांच्यावरच आम्ही येतोय आणि त्यांची घाई गडबड आणि कसा धकाधकीचं जेवण आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. सकाळ मी आयला साडे
देश तुला हाक मारत होते, तुम्ही त्याशी जापते ते ग्रुप.
लक्ष नसेल माझं तेव्हा.
मोठी जाता गमत की तसं.
आपण थेट आहोत आपल्या अर्नाळा कोळीवाड्यातील जय श्रीराम या बोटीवरून. मित्रांनो, काल म्हणजे आदल्या रात्री जवळपास 9 वाजता आपल्या अर्नाळा बंदरातील सगळ्या बोटी बर्फ, तेल भरून मासेमारी करण्यासाठी जाण्यासाठी तयार होत्या आणि अचानक उद्भवलेलं वादळ म्हणजे आज जवळपास प्रत्येक बोटीमध्ये म्हणजे तेल, बर्फ आणि म्हणजे रेशन जर पकडलं तर साधारण 70 ते 80 हजाराची सामग्री भरलेली आहे. आणि हे वादळ जर असंच राहिलं तर जे सामान भरलेलं आहे तेही असंच नाश होऊन जाणार आहे.
मित्रांनो, फक्त 20 दिवस उरलेले आहेत आमच्या कोळी बांधवांसाठी आणि त्या 20 दिवसावर डिपेंड करतं की ते पुढचे 4 महिने घरी बसून कसं खाणार आहेत. पण ह्या वादळाने त्यांच्या सगळ्या आशा अपेक्षावर पाणी फिरवलेलं आहे. म्हणजे आता आम्ही ज्या बोटीत आलेलो आहेत गंमत टाकायला, गंमत मीन्स रात्रभर जो पाऊस झाला, जो बोटीत जमलेला आहे, बोटीला हानी पोचू नये म्हणजे आज प्रत्येक बोटीवरती भागे आपल्या बोटीवर ते गमत काढायला आलेले आहेत आणि हे वादळ तरी शांत होते याची वाट बघत आहे. आणि आता आपण थेट जय श्रीराम बोटीतूनच आढावा घेऊया की ते कसे तयारीत होते आणि पुढचं लक्ष काय त्यांचं.
थोडा पाऊस आहे ना, बाहेरच येऊ आपण. थेट या वादळानिमित्त आलो होतो जय श्रीराम बोटीवर आणि थेट कव्हरेज करत होतो आणि हे इथलं गंमत टाकायचं म्हणजे या पावसामुळे बोटीत जे पाणी साचलं असेल आणि त्यानिमित्तानं आता या वादळामध्ये आता आम्हाला बोटीतला चहा प्यायला मिळतोय. थोडं वातावरण हा मे महिन्यात अगदी गरम झालेलं
होती, म्हणजे आमच्या भगिनींचं हजारो रुपयांचं नुकसान झालेलं आहे. आता सध्या मच्छीच्या टपला 1000 रुपयांचा भाव आहे, बरोबर. पण आता आपल्या भगिनींनी मच्छी घेतलेली आहे, आता पाऊस पडला, मग त्यांना नुकसान भरपाई कोण देणार? तुम्ही त्याच रेटने घेणार की कसं काय?
नाही नाही, त्या नेटने
त्या रेटने नाही घेणार, आम्ही घेणार कमी, म्हणजे जे देतील ते घेऊ बा.
कमी 500 का 700 असे नेटने असे देतील, असं ते घेणार.
जे देतील ते घेऊ. आता 1,500 2,000 रुपये टप चालले, पण आता त्यांचं पण नुकसान झालं, मग आम्ही ते पैसे कसे घेऊ?
टप जाते 3000 2500 पर्यंत टप जाते. हा, एक टप.
त्यांचं पण नुकसान झालं, त्यांनी पण मेहनत केली उन्हामध्ये.
बरोबर. मित्रांनो, म्हणजे आता जरा काहीतरी 4-5 दिवसापासून चांगली मच्छी यायला लागली होती. त्या मच्छीच्या टपला म्हणजे पाटीच्या जागी आता टप झाला, त्यालाही चांगला भाव मिळत होता, जो 3000 जातो. म्हणजे तेही अक्षरशः मजुरी करतात. पण एक इकडे अघोषित अंडरस्टँडिंग असते की अरे आपल्याच भगिनी आहेत आणि त्यांनी घेतलेलं म्हणजे त्यांच्यावर बर्डन पडू नये म्हणून ते म्हणजे जवळपास 10 ते 20% त्यांच्याकडून रक्कम घेणार आहेत. म्हणजे अंडरस्टँडिंग तुम्हाला कोळीवाड्यात बघायला मिळते. आपण तोही आढावा घेऊ किनाऱ्यावर गेल्यावर. तर मित्रांनो, आता आपण फक्त अर्नाळा किनाऱ्यापासून हार्डली 150 मीटरवर समुद्रात आहोत. म्हणजे आज चहा घेताना देखील आम्हाला एखाद्या पाळण्याप्रमाणे हेळकावे घ्यावे लागतात. म्हणजे ही बोट जेव्हा खोल समुद्रात असेल आणि एखाद्या डोंगरा एवढ्याही डोंगर समुद्राच्या लाटा असतात तेव्हा यांचं जीवन कसं असेल हे म्हणजे इव्हन मी काल रात्री बोटीमध्ये येणार होता की आज कोळी लोकांचा संघर्ष कसा असतो. म्हणजे आमच्या कोळी बांधवांनी सांगितलं की यावेळी येऊ नको कारण तुला त्रास होईल, पण मला तो त्रास
पोचवायचा होता, पण माझं दुर्दैव काही मला कळत नाही, पण हे वादळ आल्यामुळे इकडे थांबावं लागलेलं आहे. आता बोटीत निघण्यासाठी तुमची काय तयारी होती?
आमची म्हणजे मच्छी याच्यासाठी मावऱ्यावर जाण्यासाठी आमची तयारी होती.
हो हो.
नाही तर वादळ आला तर आम्हाला इथे घरी धोकाच झाला आम्हाला.
मग आता बर्फ तुम्ही भरलेला आहे या बोटीमध्ये, तो साधारण किती हजारांचा असेल?
तो आता आम्हाला 12-15 हजाराचा बर्फच आहे.
बर्फ म्हणजे तुम्हाला कल्पना होती का ही वादळ
येण्याची आम्हाला कल्पना नव्हती.
म्हणजे आता तुम्ही किती वाजता निघाले होते की बोटीत निघाल का?
आम्ही 8:30 वाजता निघालो.
हा, मग त्यावेळची परिस्थिती काय होती?
त्यावेळेस ते परिस्थिती वादळ आला म्हणून आम्ही थांबलो, तर मग आम्ही घरी गेलो मग परत.
मग आता हा तुम्ही बर्फ भरलेला आहे, आता तो वितळून गेला, मग त्याचं काय?
आता वितळून गेलं तर आता आमची नुकसान होईल.
म्हणजे मित्रांनो, हा कोळी बांधव कधी रडत नाही. आता आम्ही तुम्हाला ह्या बोटीत काय काय भरलेलं, बर्फ किती ते भरलेल्या दाखवणार होतो आम्ही. आता मला उघडून दाखवलं तर
उठाव.
खोललेलं आहे, याला कोल्ड रूम म्हटलं जातं. बघा ह्याच्यात बर्फ, म्हणजे आता ही जर परिस्थिती अशीच झाली तर साधारण म्हणजे हा एक 20 किती हजारांचा बर्फ असेल आला एका बोटीत?
15,000.
15,000चा. मग तुम्ही अर्नाळा बंदरातील फक्त 200 बोटींचा अप्रॉक्स 15,000 खर्च पकडला तरी तुम्हीच गणित लावा. मी फक्त बर्फाचं म्हणतोय मित्रांनो की त्यांनी तेल भरलं असेल किंवा अजून रेशनचं सामान भरलं असेल, आणि म्हणजे हे सगळे दिवस वाया जातात आणि पुढचे 4 महिने कसे काढायचे हे त्यांच्यासमोर प्रश्नचिन्ह उभं आहे. ते बघा, मलाही सगळं हेलकावे घेतोय बोट. आता गमत टाकून झालेले आहे आणि नंतर आम्ही तुम्हाला आजूबाजूला अगदी आमच्या तर इकडे तुम्हाला हे बघा छोटे छोटे पापलेट्स जी आहेत त्याला कालवटं म्हटली जातात, वाळत घातली होती आणि या पावसाने अक्षरशः पाणी फिरवलेलं आहे. हे जे बांबू याला ओलांडी म्हटलं जातं. काही ठिकाणी तर ह्या जोरदार वाऱ्याच्या तडाख्याने ओलांडी देखील मोडलेले आहेत. म्हणजे आपण हा सगळा अर्नाळा समुद्र किनारा पाहायला गेलात आणि संपूर्ण नुकसान बघायला गेलात तर आपण एक 70, 40, 50 लाखापर्यंत सहज सांगू शकतो की एवढं नुकसान या पावसाने केलेलं आहे. मत्स्य व्यवसाय विभागाचे परवाना अधिकारी आहेत सर, तुमचं नाव?
विनोद लहार.
किती वाजता आलात सकाळी सर तुम्ही?
सकाळी 6ला तिथे.
म्हणजे आत्ताच सध्याच की राज्य शासनाने आणि केंद्र शासनाने हा मच्छी म्हणजे मत्स्य व्यवसायाला कृषी विभागाचा दर्जा दिला आहे आणि त्या अनुषंगाने ते अगदी पहाटेपासूनच एक सर्वे करण्यासाठी आलेले आहेत आणि प्रत्यक्ष ग्राउंडवर जाऊन तिथे किती मच्छीचं नुकसान झालेलं आहे त्याचा आढावा ते घेत आहेत. म्हणजे आता तुम्हाला काय जाणवलं की ह्या पावसामुळे साधारण किती तुमच्या अंदाजाने किती नुकसान झालं असेल?
जास्त आता माझं अजून कॅल्क्युलेशन चालू आहे, तरी 40-50 लाखाच्या आसपास तरी आहे, म्हणजे आतापर्यंतच्या ह्याच्यानुसार.
हो,
पुढं अजून समजेल, आता पुढचं अजून बाकी आहे.
पण म्हणजे आता हा आढावा म्हणजे इथल्या लोकांचे एक्सपिरियन्स असे आहेत कोळी बांधवांची, अरे सगळं आमचा पंचनामा वगैरे केला जातो पण अपेक्षित असलेली मदत पोचत नाहीत. पण ते आता हे तुम्ही घेऊन चाललात, पण म्हणजे आता म्हणजे तुम्ही लोकांना याच्यातून नक्की आशा काय दाखवणार की अपेक्षित मदत मिळेल का त्यांना?
मिळू शकते आता, कारण जसं कृषी दर्जा मिळालेला आहे मत्स्य व्यवसाय विभागाला, तर त्या दृष्टीने आपण त्या कृषी दर्जामध्ये जसं मेन्शन पण केलेलं होतं का नुकसान भरपाई मिळू शकेल, त्या दृष्टीने आपण प्रयत्न करूयात.
चला, ही जर भरपाई मिळाली तर म्हणजे बऱ्यापैकी आमच्या कोळी बांधवांना दिलासा मिळेल, कारण आता फक्त हातामध्ये 10 दिवस उरलेले आहेत मच्छी मासेमारीचे आणि मच्छी सुकवण्याचे, आणि पुढचे 4 महिने अगदी बसून बसून खायचे. म्हणजे आता सगळ्यांचे प्रश्नचिन्ह उभं राहिलंय आणि ही मी मदत जर लवकरात लवकर पोहोचलं तर म्हणजे तुमच्यासाठी पण ते मनापासून शुभेच्छा किंवा आशीर्वाद देतील. चला सर. रात्री बसलेल्या जोरदार तडाख्यामुळे ह्या ओलांडी पण पडलेल्या आहेत आणि त्याच्यावर लावलेले बोंबील तुम्हाला दिसत असतील. त्या बोंबलांचा सध्या सुक्या बोंबलांचा भाव शेकड्याला 400 रुपये भाव सुरू आहे. म्हणजे यावरून तुम्ही एक अंदाजा लावू शकता. म्हणजे हे सगळं पूर्णपणे पाण्यात गेलेलं आहे. आणि पुन्हा एकदा जवळपास या अर्नाळा समुद्र किनाऱ्यावरच जवळपास 40 ते 50 लाखांचं नुकसान झालेलं आहे. म्हणजे जवळपास हा तुम्हाला जो टब दिसतोय तर हा टब जेव्हा मच्छी घेतली जाते ह्याचा 3000 भाव असतो आणि अक्षरशः उन्हातान्हात ती सगळे मेहनत करून ही मच्छी सुकवावी लागते आणि खऱ्या अर्थानं त्यावर सगळं पाणी फिरलेलं आहे. त्या माध्यमातून तुम्ही बघू शकालच. तो एक अधिकारी आलाय फिशरमॅन विभागाचा, म्हणजे कुणाचं नुकसान झालंय, बाकी सोसायटी दिलं का कोण कोणाची नावं देतात, आता ते नावं घ्यावं लागतात.
नाही दादा, आम्ही काय नाही सगळे सोसायटीला दिले, आम्ही सोसायटीचं नाव दिलं. आता तुम्ही भरपाई सोसायटीला येते, सोसायटीचे पैसे देतच
ते आम्हाला देता येईल.
नाही नाही, पण आता तो माणूस आला ना डायरेक्ट तो ऑफिसवर ना अण्णा नावं घेते तो, म्हणजे सकाळी भेटला मला.
ना.
आता तुम्ही तुमचं गौरव मावरं गेलं,
हे बघ मावळं सगळे मावळं आमचं मावळं सगळं
मावरं मला चाल्या पाकडून घालतो मावरं.
सगळं गेलं पाण्यात.
गेलं, त्या बाजूचं आमचं सगळं गेलं.
तरी ओलांडी
आम्ही त्याला नाव घेऊन राहिलं ना, आम्ही दिली त्याला त्या बाजूला नाव.
हा हा
आम्ही नीट करतो तो जवळ आहे तो.
हा हा,
ताईचं कवळचं करता ते बघ सगळं दादा, हे बघ सगळं गेले.
बाहेर गेला आमची या साईडचं ना, आम्ही काय आम्ही या
मग रातची आलते का तुम्ही?
11:45 वाजले की आम्ही लांगीवर होतो.
रातची पण मावरं
दादा
माझा दुपारची दुपार आता तुम्ही कवऱ्याचा मावरा घेतला जातं,
आता भावाला भाऊ कसा बघायचं ते माहिती ना, भल्यावर टाकी जातात.
अजून भावाचं माहिती ना, आमची या साईडची ना बघितली.
मग पाणी बिणी पडलं पण भल्या भले कमी घेतात का कसं नाही काय?
काय माहिती आता कसं करतात
पुन्हा आता ते नावं घेतात ना ते सगळे आपल्या हातात, ते त्यांचा औरा एरिया जाईल ते सगळं या आपलं नावं घेत कोणाचं कवरं नुकसान जाईल ना ते सांगतात.
ना, नुसक्यान जाईल ना तेव्हाच तुम्ही हे करा, तसं हे करा नको. कोणाचे नाही गेलं मावरं तर नाव देतात असं.
ती नुसक्यान मावरं गेलं.
हा, ज्यांना जे मावरं नाही घेत ते उभे. हा बरोबर
बरोबर आहे, मी सांगतो ना, नाही मावरं त्या नाव देतात असं होते.
बरोबर. हा, मग त्याकरता ते सकाळपासून डायरेक्ट वलाण्यामध्येच फिरते तो आधी तो.
त्याला आम्ही सांगितलं त्या बाजूला तर तुम्ही गिसाला नाव मावरं आहे ना त्यांचेच नाव घ्या, नाही मावरं त्यांची मावरं नाव घेतात, नाही त्यांची त्यांचीच नाव देतात, त्याचा फायदा काय आहे
हा बरोबर. मग बघून बघून त्या अजून सोसायटीला सांगतीलच नाही, सोसायटीला सांगतीलच.
मग? त्यांचं नाव घेऊन फायदा काय असं सांगते मी.
बरोबर.
तेच त्या दादाला सांगितलं.
आता हे तुम्ही आता कशाला लावायला लावले मच्छी?
आता ते बघ, पडले आता सगळे, आमचे
पडलं ते.
2:30 2:45ला अजून जोरात मच्छी आणि
नुकसान झाले.
अजून जाऊन दे, गेलं तर जाऊ दे, मी तर काय
वादळ सांगितलेलं आहे जोरात.
अजून काय करा, मेहनत आम्ही कालपासून करतो ते बघ.
करायचं.
मग रात्री आलेले का तुम्ही?
रात्री आलेले पण इथे न्यायचे कसं, ओले होते ना कालचे आहे ना ओले होते.
रात्री
मग आता कितीची मच्छी घेतलेली तुम्ही? किती टप घेतलेली?
ही तीन टपाची.
3 टपाची. आणि भाव काय?
हा, भाव काय त्याचे ते 3000 रुपये बोंबील मावर होतो ना.
भाव तरी तुमचा किती नुकसान झालं?
3000चं, तीन टपांचं 9,000.
3 9 9 झालं. आणि बाकी मेहनत आहेच आपली.
मेहनत आहेच मग.
मेहनत करतच नाही कालपासून.
हा हा हा.
किती आहे तो?
मग दुसऱ्यांनी काढून नेले का कसं काय?
नाही नाही, याच्यात ते कालचं तसंच आहे.
काढून नाही. तर आता तुम्हाला ह्या पूर्ण ज्या मोसमामध्ये ह्या ओलांडी पूर्ण बोंबलाने भरलेल्या असतात त्या पूर्ण खाली झालेल्या दिसतात. आणि तुम्हाला ह्या सगळ्या आमच्या कोळी भगिनी दिसत असतील किनाऱ्यावर उभ्या, तर कारण त्यांचे यजमान आहेत ते बोटीवर गेलेले आहेत आणि ज्या काल रात्री वादळ सुरू होण्याच्या आधी ज्या बोटी सुटलेल्या होत्या म्हणजे त्या काळजीने उभ्या आहेत की त्यांची वाट पाहण्यासाठी. आणि बस झालं. वादळाने आणि पावसाने किमान 40 ते 50 लाखांचं नुकसान अर्नाळा समुद्र किनाऱ्यावर केलेलं आहे. भीक नको पण कुत्रावर अशी परिस्थिती आमच्या कोळी बांधवांची झाली. म्हणजे आताही तुम्हाला जे आमच्या कोळी भगिनी उभ्या राहिल्या दिसत असतील, कारण त्यांचे पती आहेत ते आजही त्या खोल समुद्रात आहेत, त्यांच्या येण्याची वाट बघत आहेत. म्हणजे आम्ही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून म्हणजे एक दुर्दैवाने सांगावं असं वाटतं की एवढं मीडिया असेल त्या मीडियाला कधी ह्या कोळी समाजाची दखल घ्यावीशी वाटली नाही. म्हणजे ह्या संवेदना, ह्या वेदना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. आणि हा फक्त कोळी लोक किंवा कोळी भगिनी जेव्हा तुमच्या समोर येईल तेव्हा फक्त हा संघर्ष लक्षात ठेवा. धन्यवाद.